नमस्कार. शेळगावच्या 13 विद्यार्थ्यांचा तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते सन्मान. रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी पंचायत समिती सभागृह परंडा येथे मंथन राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा 2024-25 मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येच्या देवता क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ह.भ.प. बालाजी महाराज बोराडे यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून परंडा तालुक्याचे तहसीलदार निलेश काकडे, करमाळा तालुक्याचे महिला व बाल कल्याण विकास अधिकारी किरण सूर्यवंशी, बावची विद्यालय परांडाचे मुख्याध्यापक नारायण खैर आणि रॉयल स्कूल अनाळाचे संस्थापक अध्यक्ष निशिकांत क्षीरसागर उपस्थित होते.
अशा गोष्टीमध्ये जे पालक उभे राहत नाही.
या प्रमुख पाहुण्यांनी मुलांचे भरभरून अभिनंदन केले.
गेलेले आपले भाऊची विद्यालयाचे मुख्याध्यापक नारायण खैरे सर.
त्यांना भविष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा.
कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन आणि गेल्या अनेक वर्षांपासून या मंथन
तब्बल 13 विद्यार्थ्यांचा, त्यांच्या पालकांचा आणि मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते करण्यात आला. सन्मानित विद्यार्थी आर्यन भाऊसाहेब गांगार्डे, श्रेया महावीर वाकळे, आरोही दादासाहेब सावंत, ओंकार संदीप जरांडे, संग्राम सचिन खेडकर, अंकिता परमेश्वर जाधव, स्वरा सुभाष देवकर, अमृता अंकुश भरणे, अजय परमेश्वर जाधव, स्वराली रवींद्र बिरंगळ, सानिका सिद्धेश्वर जाधव, आरुष प्रदीप खरसडे आणि वेदांत सोमनाथ बोराडे हे विद्यार्थी होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास वाघमारे सर यांनी केले, तर आयोजन तालुका मंथन समन्वयक संदीप अनभुले या सरांनी केले. या उल्लेखनीय यशाबद्दल सनराईज स्कूलचे संस्थापक अध्यक्ष ज्योतिराम नवनाथ जगताप आणि मुख्याध्यापक संभाजी देवकर यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे तसेच मार्गदर्शक शिक्षकांचेही अभिनंदन केले. Tarun Garjana News साठी राहुल शिंदे, धाराशिव.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तमाम महापुरुषांना, महामानवांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. पहिला व शिक्षक जीवनामध्ये महत्वाचा आहे त्याने विद्यालय अत्यंत चांगलं सांभाळलं पाहिजे. आपण ज्या विद्यालयामध्ये आहोत त्या आवड म्हणून जोपासली पाहिजे, त्या विद्यालयावर प्रेम केलं पाहिजे. शिक्षक जीवनामध्ये पहिला व अत्यंत महत्वाचा आहे विद्यालय. दुसरा व शिक्षक जीवनामध्ये महत्वाचा आहे महाराज, विद्यार्थी विद्यार्थी महत्वाचा आहे आणि विद्या महत्वाची. तीन जीवनामध्ये व अत्यंत महत्वाचे शिक्षक जीवनामध्ये. तसं आज या कार्यक्रमासाठी काही पालक सुद्धा उपस्थित आहेत, म्हणजे संसारी, माझ्या दृष्टिकोनातल्या अध्यात्माच्या बाबतीत संसारी वर्ग उपस्थित आहे. त्यांनीही त्यांच्या जीवनामध्ये तीन व अत्यंत महत्वाचे सांभाळायचे. संसार कसा असावा, म्हणजे सगळे इथे लग्न झालेलेच आहेत माझ्या सकट, त्यांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये तीन व सांभाळायचे. जसं शिक्षकांनी तीन व सांभाळायचे तसं संसारिक जीवनामध्ये तीन व सांभाळायचे. संसारिक जीवनामध्ये पहिला व महत्वाचा विनोद असला पाहिजे. विनोद असला पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, मंदिरात घंटा आणि संसारात तंटा पाहिजे, फक्त बाहेरच्या मधात पडायचं नाही. व विनोद असला पाहिजे महाराज, विनोद असला पाहिजे संसारिक जीवनामध्ये महाराज. हा विनोद म्हणजे मी आता इथं बरेच जण आता विद्यार्थ्यांपेक्षा पालक बी भरपूर संख्येने आहेत, पण विनोदाचा भाग म्हणून एक उदाहरण सांगतो. विनोद असलाच पाहिजे महाराज. एक जणाची बायको त्याला बापू 2-3 दिवस झाले की एकदा मारायची, तो सहन करायचा, भेटत नाही म्हणून. 2-3 दिवस झाले की एकदा मारायची, वैतागून गेला. तो म्हणला कधीपर्यंत सहन करायचं आपण? 2-4 दिवस झाले की बायको मारते, म्हणला आता नसतो सहन करत मी, बस झालं, कधीपर्यंत सहन करायचं. त्यांनी फोन उचलला आणि सासऱ्याला फोन लावला, म्हणला असलं कसलं फळ माझ्या पदरात टाकले, तुमची मुलगी 4 दिवस झाले की एकदा मला मारती. सासराच तिकडून मोठमोठ्याने रडायला लागला. हा जावई म्हणला सासरे भाऊ तुम्हाला काय झालं रडायला? ती म्हणला काय नाही, गप गिळा, टाकले ते पदरात फळ स्वीकारा. हा का म्हणले, हे तुमच्या तरी पदरात एक फळ टाकले, फळाचा अख्खं झाड मी 40 वर्ष झाले तसं सांभाळतोय माझ्या पदरात. संसारिक जीवनामध्ये विनोद असला पाहिजे. दुसरा वैभव असलं पाहिजे. वैभव म्हणजे गाडी बंगला हे असलंच पाहिजे संसारामध्ये. पहिला व विनोद, दुसरा व वैभव आणि तिसरा व विनियोग असला पाहिजे. विनियोग म्हणजे संपत्ती, संतती आणि संस्कार या तिघांचा वापर चांगल्या पद्धतीने करता आला पाहिजे. संपत्ती, संतती आणि संस्कार, विनियोग संसारिक जीवनामध्ये तीन व सांभाळायचे. व्यासपीठावर बापू तुम्ही उपस्थित आहेत म्हणून मला राजकारणातले सुद्धा तीन व सांगा वाटतात. राजकारणात सुद्धा तीन व सांभाळायचे. माझं व सांगूनच मी आहे आज संपवणार आहे माझं भाषण. राजकारणात सुद्धा तीन व महत्वाचे. पहिला व अत्यंत महत्वाचा राजकारणातला वक्तृत्व, म्हणजे त्याला चांगलं बोलता आलं पाहिजे. आपलं राजकारण टिकवतं म्हणलं की त्याला चांगलं बोलता आलं पाहिजे. आता काय बोलणारे खतरनाक आहेत. कीर्तन झाल्यावर आम्हाला बऱ्याच वेळा बोलणारी माणसं भेटतात, ते माईकवर उभा राहतात, ते म्हणतात आज महाराजांनी जोरदार केलं, त्याला कीर्तन म्हणायचं असं पण सुचत नाही. तो महाराजांनी आज आपल्या गावात जोरदार केलं, एवढ्या गो बसत नाही तो. पुन्हा म्हणतो एकीकडनं महिला पाया पडा आणि एकीकडनं बाया पाया पडा.
पहिला व राजकारणाच्या जीवनामध्ये पहिला व अत्यंत महत्वाचा आहे वक्तृत्व, त्याला चांगलं बोलता आलं पाहिजे. राजकारणात दुसरा व अत्यंत महत्वाचा आहे विकास, तर त्याचा दबदबा टिकून राहील. पहिला व वक्तृत्व, दुसरा व विकास आणि तिसरा व अत्यंत महत्वाचा आहे त्याच्या जीवनामध्ये विनम्रता असली, त्यांनी सारखं झुकून राहिलं पाहिजे. हे राजकारणात तीन व महत्वाचे, संसारिक तीन व महत्वाचे, शिक्षकी जीवनामध्ये तीन व महत्वाचे. पुढे चला, त्या ठिकाणी विद्यार्थी जीवनामध्ये तीन व अत्यंत महत्वाचे. आज विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे. विद्यार्थी जीवनामध्ये तीन व अत्यंत कुठले महत्वाचे? पहिला व विद्यार्थी जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा आहे, त्याला वेळ चांगल्या पद्धतीने सांभाळता आली पाहिजे. विद्यार्थी जीवनामध्ये वेळेचं त्याने भान ठेवलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने सांभाळली पाहिजे. वेळेच्या बाबतीत तत्पर असलं पाहिजे. काय महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज काय तत्पर होते. 8व्या वर्षी महाराज दरबारामध्ये त्या ठिकाणी मोगली रियासतीच्या दरबारामध्ये त्यांना उभा केलं. तिथं दिलेर खाननी मिर्झा राजे जयसिंगांनी त्यांना हत्ती भेट दिला. हत्ती भेट दिल्यानंतर त्यांना सहज हसत विचारलं शंभूराजांना, तुम्हाला मी हत्ती भेट दिलेला आहे, तुम्ही हा हत्ती तुमच्या स्वराज्यामध्ये कसा घेऊन जाणार? हुशार होते, तल्लख बुद्धिमत्ता होती आणि वेळेचं भान राखलं. आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही मला हत्ती भेट दिलाय, काय नाही म्हणले, एक तर त्याच्यावर बसू आम्ही आणि त्याला चालवत घेऊन जाऊ, आणि तसा नाही आला तर त्याला ओढत घेऊन जाऊ. आणि लगेच पुढचं त्यांनी वाक्य वापरलं, हत्तीला आम्ही घेऊन जाऊ, पण आम्हाला हे सांगा, तुम्हाला पुरंदराच्या तहामध्ये 23 गडकोटाचं स्वराज्य दिले, तुम्ही आमच्या आबासाहेबाचे 23 गडकोटाचं स्वराज्य तुम्ही महाराष्ट्रातनं तुमच्या आग्र्याला कसं आणलं? वेळ अत्यंत महत्वाची आहे. त्याच दरबारामध्ये दुसऱ्या वेळेस शंभूराजांना विचारलं होतं, सांगा, औरंगजेबाने विचारलं, आमच्या या दरबारातल्या एखाद्या मल्लासोबत तुम्ही कुस्ती खेळणार का? लगेच हजरजबाबपणे उत्तर दिलं, तुमच्या या दरबारातल्या मल्लासोबत कुस्ती खेळायला आम्ही तयार झालो असतो, पण आमच्या लायकीचा एकही मल्ल तुमच्या दरबारात नाही, म्हणून मी तुमच्या मल्लासोबत कुस्ती खेळू शकत नाही. वेळ, विद्यार्थी जीवनामध्ये वेळ अत्यंत महत्वाची आहे. विद्यार्थी जीवनामध्ये दुसरा अत्यंत महत्वाचा आहे विद्या. विद्यार्थ्याचं कर्तव्यच आहे, त्याने जीवनामध्ये विद्यार्थी अवस्था जोपर्यंत आहे त्याने विद्या ग्रहण केली पाहिजे, विद्या ग्रहण केली पाहिजे. आणि तिसरं व अत्यंत महत्वाचं आहे विद्यार्थी जीवनामध्ये, त्याच्या जीवनामध्ये वैराग्य असलं पाहिजे. वैराग्य म्हणजे त्याग असला पाहिजे. काही गोष्टीचा विद्यार्थी जीवनामध्ये त्याग असलाच पाहिजे. ते मी युट्यूबला परवा दिवशी एक ऐकलं की त्या काही गोष्टीचा त्यागच असला पाहिजे. आता सध्या बघितलं तर आपण रोज नवीन नवीन प्रकरणं येतात काकडे साहेब, ऑनलाईन रम्मी, मोबाईलची किती प्रकरणं आहेत सध्या. मोबाईल पासून आपण दूर विद्यार्थ्यांना काही ठेवलं पाहिजे, काही अंतरावर ठेवलं पाहिजे. एका रेल्वेनी एक मुलगा आणि एक आई प्रवास करत होते.
रेल्वेत प्रवास सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या आईने पुस्तक काढलं आणि वाचायला सुरुवात केली. मुलाने हे पुस्तक काढलं गोष्टीचं आणि वाचायला सुरुवात केली. समोर बसलेल्या गृहस्थांनी बघितलं की त्यांच्या हातामध्ये मोबाईल देत होते आणि ते मुलं गेम खेळत होते. समोरच्या माता मुलीने विचारलं, का हो म्हणे मगापासून रेल्वे निघाली, तुमचा मुलगा तुम्हाला मोबाईल मागत नाही, मगापासून तो गोष्टीचं पुस्तक वाचत बसलेला आहे, तुम्ही सुद्धा पुस्तक वाचताय, पण म्हणजे आमचा मुलगा त्या ठिकाणी मोबाईल शिवाय राहतच नाही. त्यावेळेस त्यांनी फार हजर जबाबी उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं, याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे आधी आईने हातात पुस्तक घेतलं पाहिजे, मग मुलगा आपोआप पुस्तक घेत असतो. आधी आईने पुस्तक घेतलं पाहिजे. अनुकरण आणि अनुसरण या दोन गोष्टी घरातनच आहे. ते आता आयफोनला सिस्टीम आहे बघा, वॉच टाइम, तुम्ही मोबाईल स्क्रीन किती वेळ वापरता हे ते दाखवतोय. तुम्ही एकदा कधी मध्ये चेक करत जा, आपण मोबाईल किती तास वापरतो दिवसातनं, दाखवते ते आपण दिवसातनं स्क्रीन समोर आपण किती वेळ होतो. त्याच्यामुळे विद्यार्थी जीवनामध्ये महाराज काही गोष्टीचा त्याग असला पाहिजे. पहिली गोष्ट वेळेचं भान असलं पाहिजे, दुसरी विद्या संपादन केली पाहिजे आणि तिसरी गोष्ट त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये त्याग असला पाहिजे. हे विद्यार्थ्यांनी तीन जीवनामध्ये व जर सांभाळले तर तो आपल्या जीवनात आपल्या साध्यापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून या ठिकाणी विद्यार्थी जीवनामध्ये हे तीन व अत्यंत महत्वाचं सांभाळणं या ठिकाणी गरज.